माझ्या आठवणीतला 15 जून. नवीन असायचं दप्तर, नवीन असायची छत्री, नव्या वर्गातील ती भाबडी, नवी असायची मैत्री, नवे असायचे चप्पल आणि नवा कोरा गणवेश. मनात भीती घेऊन केलेला वर्गातील तो प्रवेश. पाणावलेले डोळे घेऊन पुन्हा मोठ्याने रडायचंय. 15 जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. शाळेत जाण्यापूर्वी मनात एकच भीती असायची, सुट्टीत केलेली मज्जा आता निबंधात कशी लिहायची. सुट्टीमधला अभ्यास माझा कधीच पूर्ण नसायचा, पण कारण देताना मात्र कॉन्फिडन्स फुल असायचा. शाळेत जाऊन मला आता निबंध मोठा लिहायचा आहे. 15 जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. काही दिवस बाकी असता मोठी खरेदी असायची, पण आतासारखी तेव्हा दप्तरावर कार्टून नसायची. कोणत्या पुस्तकाला कोणतं कव्हर हे कोडं कधी सुटलं नाही. महिन्याभरानंतर तेच कव्हर पुस्तकांना परत भेटलं नाही. ताईला मस्का मारून मला पुन्हा पुस्तकांना कव्हर घालायचंय. 15 जूनला आता मला पुन्हा शाळेत जाऊन बसायचंय. नव्या कोऱ्या पुस्तकांचा मनमोहित असा सुवास असायचा. पुढल्या वर्गात होणारा सुखद गोड प्रवास असायचा. वह्यांवर नाव घालताना अक्षर छान काढायचो, पण इयत्ता लिहिताना मात्र नेहमी मी चुकायचो. पुन्हा आता मला सगळं काही अगदी